वाळूज औद्योगिक क्षेत्रात कामगारांवर होणारे हल्ले, चोऱ्या आणि लूटमारीचे प्रकार सतत घडत असल्यानं वाळूज MIDC पोलिसांवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्रात भरदिवसा गोरगरीब कामगारांवर हल्ले, चोऱ्या आणि लूटमारीच्या घटना घडत असल्याने MIDC Waluj police ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कामगारांवर होत असलेल्या अशा भ्याड हल्ल्यांचा विविध कामगार नेत्यांनी निषेध केला आहे. पोलिसांनी गुन्हेगारांना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यांच्याकडून होत आहे. वाळूज औद्योगिक वसाहतीतील व्हेरा ग्रुपच्या ड्युरोस कंपनीचे कामगार किशोर सरोदे हे रविवारी दुपारी 4च्या सुमारास झांबड चौकातून बजाजनगरकडे आपल्या दुचाकीवर बसून येत होते. त्यावेळी दोन अनोळखी तरुणांनी त्यांना हाक मारून थांबवले. पॅशन प्रो दुचाकीवर स्वार होऊन आलेल्या त्या दोघा अनोळखी तरुणांपैकी एकाने सरोदे यांच्या दुचाकीची चावी काढून त्यांना मारहाण केली. यावेळी फायटरने डोक्यात वार करून ते दोघे सुसाट वेगाने निघून गेले. या घटनेत सरोदे यांच्या डोक्याला गंभीर जखम झाल्याने त्यांच्या मित्रांनी त्यांना खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलं. उपचारानंतर सरोदे यांनी MIDC Waluj police ठाण्यात आपल्यावर अचानकपणे झालेल्या हल्ल्याची तक्रार दिली. मात्र MIDC Waluj पोलिसांनी अद्यापपर्यंत कुठल्याही हल्लेखोराला पकडलं नसल्यानं पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
3/5/2015 रोजी पहिल्या पाळीत काम करत असताना सुटल्यानंतर मी कंपनीतून बाहेर निघाल्यानंतर 1 ते 1.5 किलोमीटर झांबड चौकापर्यंत आल्यानंतर मला अज्ञात इसमानं हात दिला आणि मला थांबा पाटील म्हणल्यानंतर मी थांबलो. थांबायच्या आधीच फायटरनं डोक्यावर वार केला आणि माझ्या गाडीत चाबी घेऊन 2 वार करून तो फरार झाला. त्याच्यानंतर मी माझ्या सहकार्याने मला बालाजी हॉस्पिटलमध्ये आणले. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेले असता त्याने मला MLC मागितली. त्यानंतर आम्ही ॲडमिट झालो. आज सकाळी दिनांक 5/5/2015 रोजी आम्ही सकाळी 10 वाजता डॉक्टर साहेबांनी MLC पाठवली, पण आत्तापर्यंत माझ्याकडे पोलीस कोणीही चौकशी करण्यासाठी आलेले नाही.
या भागात कामगारांवरती हल्ले होण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. कामगार संघटनांच्या अंतर्गत वादातून आणि कंत्राटी कामगारांच्या पगारातून पगार झालेले असताना सुद्धा रात्रीच्या वेळी कामगारांना लुटण्याचे प्रकार होत आहेत. याकडं पोलीस प्रशासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष होतं. कालच आमचे सहकारी कामगार किशोर सरोदे, जे ESI कामगार संघटनेचे जॉईंट सेक्रेटरी आहेत, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि ड्युरोआर कामगार संघटनेचे उपाध्यक्ष असताना ते त्यांची पहिल्या पाळीतनं ड्युटी संपून येत असताना जांभळ गॅस चौकात त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला दोन अज्ञात इसमांनी. वास्तविक काही कारण नसताना तो हल्ला झाला. एका 20-25 सेकंदाच्या आत त्यांच्या गाडीची चावी हिसकावून त्यांच्यावर हल्ला करून गंभीर जखमी करून ते तिथून पळून गेले.
आम्ही कालपासून पोलिसांकडे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची आणि चौकशीची मागणी करत असताना पोलिसांनी या प्रकारे कुठल्या आजपर्यंत या क्षणापर्यंत 24 तास उलटून गेले घटना घडून झाल्यानंतरही तरीही पोलिसांनी अजून कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाही.
काल आमचे सहकारी सरोदे यांच्यावर झालेला हा हल्ला अत्यंत दुर्दैवी आहे, कारण 1 मे कामगार दिन नुकताच झाला असताना त्याच्या 2 दिवसांनी यांच्यावर कामगाराला हल्ला होतो. लोक आपले पोट भरण्यासाठी गाव सोडून दूर 300 किलोमीटर 400 किलोमीटर लांब इथे आले असताना या ठिकाणी असे हल्ले जर झाले आणि त्याची दखल जर पोलिसांनी घेतली नाही तर या ठिकाणी कामगारात भीतीचे वातावरण निर्माण होऊन उद्या हे शहर सोडून जाण्याची सुद्धा लोकांच्या मनात भीती होऊ शकते. त्यामुळे तरी कृपा करून सर्व पोलीस यंत्रणांनी याबाबत चौकशी करून याला न्याय मिळवून द्यावा.